सवाष्ण स्त्रीने आपलं सौभाग्य अखंड राहावं म्हणून आणि कुमारिकांनी योग्य जोडीदार प्राप्त व्हावा म्हणून केले जाणारे व्रत म्हणजे हरतालिकाचे व्रत. तर या व्रताचे काही नियम आहे, त्याची थोडक्यात तुम्हाला माहिती सांगते. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा नियम आहे की जर एकदा हे व्रत केलं तर तुम्हाला आयुष्यभर परत हे व्रत करायचं आहे. मध्येच तुम्ही या व्रताला सोडू शकत नाही. प्रत्येक वर्षी तुम्हाला हरतालिका व्रत करायचं आहे. आता दुसरा महत्त्वाचा नियम असा आहे की या दिवशी निर्जला उपवास करायची पद्धत आहे. निर्जला म्हणजे जल न ग्रहण करणे, म्हणजे पाणीही न पिता उपवास करण्याची पद्धत आहे. तर तुम्हाला पाणी न पिता उपवास करायचा आहे. तेवढं कडक शक्य नसेल, पाणी आणि दूध घेऊन तुम्ही हा उपवास करू शकता. आता ज्या महिला उपवास करते ते इतर आपल्या घरामध्ये इतर जे सदस्य आहेत त्यांचा उपवास नसतो, तर तुम्ही सात्विक अन्न त्यांच्यासाठी बनवायचं आहे. घरामध्ये अजिबात मांसाहार बनवायचा नाही. आता तिसरा महत्त्वाचा नियम असा आहे की हा अगदी सौभाग्यवती स्त्रियांचा महत्त्वाचा सण मानला जातो. त्याच्यामुळे या दिवशी 16 शृंगार करून तुम्हाला पूजेला बसायचं आहे. आणि माता पार्वतीलाही 16 शृंगार म्हणजे आपण की नारळ जे शृंगार सामान आहे ते आपण माता पार्वतीला ओटीत साहित्यामध्ये ते अर्पण करायचं आहे. आता 16 शृंगार जरी नाही केले तर तुम्ही आदल्या दिवशी मेहंदी लावा, छान काठपदर साडी नेसा, केसामध्ये गजरा माळा, नथ, मंगळसूत्र, हातात काचेच्या बांगड्या, जोडवी, कुंकू आणि भांगात सिंदूर आणि काजळ या शृंगाराच्या वस्तूंचा वापर तर तुम्ही आवर्जून करू शकता. आणि आणखीन एक महत्त्वाचा नियम आहे की ज्या दिवशी तुम्ही आता हरतालिकाचा आपला उपवास आहे, ज्या दिवशी आपण पूजा करायची आहे तर त्या दिवशी आपल्याला जागरण करायचं आहे. म्हणजे रात्रभर जागरण जर शक्य नसेल तर तुम्हाला रात्री 12 पर्यंत तरी जागायचं आहे आणि 12 वाजता तुम्ही आरती करून त्याच्यानंतर तुम्ही झोपू शकता. आता याच्यासोबत आणखीन एक नियम आहे की ज्या दिवशी उपवास आहे त्या दिवशी सकाळी उठल्यानंतर हरतालिकाची पूजेच्या आधी तुम्हाला देवघर स्वच्छ करून देवघरात देवांची पूजा करून घ्यायची आहे. तिथे आधी देवा उदबत्ती लावून घ्यायचा आहे आणि मग तुम्ही देवघरात मांडणी करत असाल तर तिथे किंवा बाजूला पाट चौरंग मांडून तुम्हाला हरतालिकेची पूजा मांडणी करायची आहे आणि हरतालिकाची पूजा, कहाणी, आरती करायची आहे. आता मग यावेळेस तुम्हाला हातामध्ये काचेची बांगडी आवर्जून घाला, लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाची साडी तुम्ही आवर्जून नेसा, गडद निळा किंवा काळ्या रंगाची साडी अजिबात नेसू नका. आणि सर्व महिलांनी एकत्रित येऊनही पूजा केली तरी चालेल. आणि थोर मोठ्या ज्या महिला आहेत त्यांना हळदी कुंकू लावून त्यांचा आशीर्वाद घेऊन, थोर मोठ्याचा आशीर्वाद घेऊन अशा पद्धतीने हरतालिका व्रत तुम्ही करा. आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.